श्री स्वामी समर्थ. घरात दिसणारी पाल देते काही खास संकेत. सर्वप्रथम मेलेली पाल घरात दिसल्यास. दोन. घराच्या मंदिरात पाल दिसली तर. तीन. पाल पायावर पडली तर. चार. पाल स्वप्नात दिसली तर. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जी पाल आपल्याला विविध रूपाने आपल्या भविष्याबद्दल संकेत देते. आज आपण आम्ही तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला पाल दिसली तर त्यातून काय संकेत मिळतात. घराच्या मंदिरात पाल दिसली तर शास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तिला स्वच्छता आवडते आणि इकडे तिकडे लपलेले कीटक खाऊन घर साफ करते. अशा स्थितीत घरात पाल दिसली तर जाणून घ्या की तुमच्यासोबत काही शुभ कार्य होणार आहे. पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुमचे घर आनंदाने भरून जाणार आहे. नवीन घरात मेलेली पाल दिसल्यास. नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल दिसल्यास सावध व्हा. याचा अर्थ असा की नजीकच्या काळात घरात प्रमुख आजारी पडणार आहे. याचा परिणाम कुटुंबातील सर्व सदस्यांवर होईल. त्याचप्रमाणे पाल जमिनीवर दिसणे चांगले मानले जात नाही. असे दृश्य दिसल्यास नवीन घर, दुकानात जाण्यापूर्वी तिथे नियमानुसार पूजा अवश्य करा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल. ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे, दोन पालींना एकत्र लढताना पाहणे, घर किंवा ऑफिस पाल एकमेकांशी भांडताना दिसली तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा की लवकरच तुमचे जोडीदाराशी भांडण होणार आहे. पाल आपापसात भांडणे देखील घरगुती त्रासाचे लक्षण आहे. असे दृश्य पाहिल्यावर धीर धरा व शांतपणे वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. पाल पायावर पडणे. पाल रात्री घराच्या भिंतीवर जास्त हालचाल करतात. तिची पकड भिंतीवर मजबूत असते. अचानक काही वेळा ती खाली पडते. वास्तुशास्त्रानुसार जर पाल तुमच्या उजव्या टाचेवर किंवा उजव्या पायावर पडली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरच प्रवास करणार आहात. इकडे तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. दुसरीकडे डाव्या टाचेवर किंवा उज उजव्या टाचेवर पाल पडल्यास म्हणजे घरात संकट किंवा रोगाचे आगमन होणार आहे. पाल स्वप्नात दिसली तर. जर तुम्हाला स्वप्नात एखादी पाल लात मारताना किंवा रांगताना दिसली तर ते अशुभ मानले जाते. याचा अर्थ नजीकच्या भविष्यात तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक साम समस्यांना सामोरे जावे लागेल. स्वप्नात पाल तुम्हाला च्यावर हल्ला करताना दिसल्यास हे देखील चांगलं मानलं जात नाही. भविष्यात तुम्हाला काही अडचणी येण्याचे हे लक्षण आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. श्री स्वामी समर्थ.